शामिल हुआ. वेश्यावृत्ती बंद करो.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
वेश्यावृत्ती नहीं चलेगी.
वेश्यावृत्ती बंद करो.
बंद करो.
तुर्भे गावातील काही भाग तसेच नवी मुंबईमधील सगळ्यात जुनं असणारं जनता मार्केटमध्ये चालत असलेल्या देहविक्री व्यवसायामुळे तुर्भे गाव व जनता मार्केटमधील व्यापारी, खरेदी करण्यासाठी येणाऱ्या महिला, स्थानिक रहिवासी महिला, शाळा कॉलेजमधील मुलींना होत असलेल्या त्रासाबद्दल शिवसेना उपशहर प्रमुख अतिश घरत, शिवसेना व्यापारी संघटना यांच्या वतीने एपीएमसी पोलीस ठाण्यावर मोर्चा काढण्यात आला. एपीएमसी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय शिंदे यांना निवेदन देण्यात आले व त्यांच्याशी सकारात्मक चर्चा झाली आणि त्यावर ठोस निर्णय घेऊन वेश्या व्यवसाय बंद करण्यासाठी योग्य त्या उपाययोजना करण्यात येतील व त्या ठिकाणी बीट चौकी 24 तास कार्यरत राहील असे आश्वासन शिंदे यांनी दिले. यावेळी उपस्थित शिवसेना उपजिल्हाप्रमुख दिलीप घोडेकर, शिवसेना उपजिल्हाप्रमुख दीपक सिंग, शिवसेना उपशहर प्रमुख अतिश घरत, शिवसेना व्यापारी संघटना जिल्हा प्रमुख करण जैन, ज्येष्ठ शिवसैनिक सोमा शेठ घरत, शिवसेना विभाग प्रमुख शैलेंद्र सिंग, व्यापारी संघटना नवी मुंबई सचिव मोहन चौधरी, शिवसेना व्यापारी संघटना नवी मुंबई खजिनदार लक्ष्मण सिंग चौहान, शिव
वास्तविकता हे जनता मार्केट आहे, हे अतिशय जुनं मार्केट आहे आणि या मार्केटला लागूनच तुर्भा गाव आहे, एक वसाहत आहे. हळूहळू आता या ठिकाणी रहदारी वाढत चाललेली आहे. मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणचे ग्राहक, व्यापारी हे सुद्धा या ठिकाणी येत असतात आणि एवढ्या मोठ्या रहदारीच्या ठिकाणी महिला, मुली आणि अनेक नागरिक या ठिकाणी सातत्याने वर्दळ चालू असते. पण अशा ठिकाणी जर अशा प्रकारचा व्यवसाय ओपन खुल्लम खुल्ला चालत असेल तर ते एकदम चुकीचं आहे. कारण चांगल्या घरच्या महिला, मुली या ठिकाणी त्या ठिकाणी करत असतात, पण त्या त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे हातवारे करणं, वेगवेगळ्या प्रकारच्या त्या ठिकाणी खुनाखाना करणं, म्हणजे हा प्रकार बघून चांगल्या महिला मुलींना ते लज्जास्पद निर्माण होतं. आणि त्या ठिकाणी एक व्यापार चालतो आहे, मोठे व्यापारी बाजारपेठ आहे, त्याच्या अनेक प्रकारचे लोक नवी मुंबईतून या ठिकाणी खरेदीसाठी येत असतात. अशा ठिकाणी जर खुल्लम खुल्ला जर व्यापार चालत असेल, अशी काही ठिकाणं आहेत की त्या ठिकाणी व्यवसाय व्यवसायासाठी जागा दिली आहे आणि त्या ठिकाणी परवानगीसुद्धा आहे आणि व्यवसाय व्यवसाय करणं तो त्यांचा हक्क आहे, परंतु तो कुठे करावा, कुठे करू नये हे सुद्धा काही गोष्टी ठरल्या गेल्या पाहिजे. आणि या पोलिसांना सुद्धा माहिती आहे का कुठल्या एरियामध्ये व्यवसाय व्यवसाय केला जातो, कुठे केला जात नाही. अशा ठिकाणी जर व्यवसाय व्यवसाय झाला तर आमच्या नागरिकांचा त्याला विरोध नाही, पण जर असं ओपन नागरिक वसाहतीमध्ये व्यापारी ज्या ठिकाणी व्यापारी वसाहत आहे त्या ठिकाणी जर अशा प्रकारचा जर व्यवसाय व्यवसाय होत असेल, त्या ठिकाणी आज जो मोर्चा इथल्या नागरिकांनी काढलेला आहे तो मोर्चा भविष्यामध्ये नवी मुंबई शिवसेनेच्या वतीने सुद्धा या ठिकाणी होऊ शकतो, याची पोलिसांनी नोंद घ्यावी.
आधी पण आम्ही खूप वेळा निवेदन दिलंय, पत्र दिलंय चौकीत, चौकीने पण आम्हाला सहकार्य केलंय त्याबद्दल. पण आता आम्हाला कायमचा हे करायचं आहे. तर आता जर ज्यांचा पण याच्यात हात आहे, त्यांनी पण त्यांचं पण घरं याच्यावर चालतायत, ते आम्ही चालवून देणार नाही. हे जनता मार्केटला, हा सर्वात जुना जनता मार्केट, नवी मुंबईचा सर्वात जुना मार्केट आहे. इथं येणाऱ्या महिला, त्यांना ज्या पद्धतीने त्रास होतोय, त्यांना रेट विचारलं जातं आणि इथले जे जनता मार्केट आहे, व्यापारी आहेत, त्यांना सुद्धा त्रास होतोय त्या गोष्टीचा, धंद्यांचा म्हणा किंवा प्रॉपर्टीचा व्हॅल्यू म्हणा. आज हे जे रस्त्यावर खुलेआम धंदा करतायत त्यांना बंद करण्यासाठी आम्ही हे मोर्चा काढला.
तुम्हाला काय वाटतं, कोणाचा हात आहे का ते? हात
याच्यात कोणाचा हात आहे ते आम्हाला माहीत नाही, पण हात नसला की एवढा मोठा इलिगल काम खुलेआम रस्त्यावर होणार का?
आज तुम्ही रस्त्यावर उतरला आहे, पुढच्या कदम तुमचं काय होणार?
पुढचा कदम हाच असणार आहे साहेब. आता साहेबांनी, शिंदे साहेबांनी, जे इथले सिनियर PI आहेत, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन दिलं, त्यांनी आम्हाला सहकार्यसुद्धा केलं. त्यांनी आम्हाला हे सुद्धा सांगितलं की NGOच्या मार्फत आपण याचा काहीतरी मार्ग काढूया. तर आम्ही पण हेच प्रयत्न करणार साहेब. NGOच्या मार्फत आम्ही याचा काहीतरी पॉझिटिव्ह मार्ग काढणार आणि कायमचा मार्ग काढणार आणि हे सगळं बंद करायला लावणार. हे आम्ही रस्त्यावरचे जे वेश्यावृत्ती चालू आहे खुलेआम, ते आम्ही चालवून देणार नाही.
व्यापारी संघटनाच्या मार्फत, शिवसेनेच्या मार्फत आमची ही मागणी होती की वेश्यावृत्ती खूप प्रमाणाने इकडे जनता मार्केटमध्ये चालू आहे, ती पूर्ण कायमस्वरूपी बंद करण्याची ही आमची पहिली मागणी आहे. कारण की आमच्या स्थानिक महिला असू दे, कुठल्या महिला व्यापारी व्यापार करण्यासाठी जनता मार्केटमध्ये येतात, त्यांनाही छेडछाडीची खूप अनेक वेळा वारंवार आम्ही तक्रार करून पण यांच्यावर फक्त काही कारवाई झाली नाही. आता कायमस्वरूपी आम्हाला बंद करण्याची हाक आम्ही दिलेली आहे.
तुर्भे मार्केट, जनता मार्केट.
तुर्भे जनता मार्केट हा आपल्या महाराष्ट्रातला सर्वात लार्जेस्ट होलसेल मार्केट आहे. इथून बऱ्याचशा जागेवरून व्यापारी लोक व्यापारासाठी किंवा आपल्या कामासाठी इकडे येतात. आम्हाला ते वैश्य व्यवसायाच्या अगेन्स्ट आम्ही नाही आहोत, पण ही जी जागा आहे ती जागा खूप चुकीची आहे. येण्या जाणाऱ्या शाळेची जी मुलं आहेत किंवा आपल्या महिला आहेत त्यांना या सगळ्या गोष्टींचा खूप वाईट परिणाम होतोय. महिला पुढे येऊन बोलत नाही आहेत, पण प्रत्येक घरात या गोष्टीची चर्चा आहे म्हणजे आहेच. मग त्याच्यावरती कोणीतरी येऊन पुढे पुढाकार घेऊन बोललं पाहिजे. माझं असं म्हणणं नाही की ते एकदाच बंद होईल, पण कोणीतरी प्रयत्न तरी करा. तर शिवसेनेच्या वतीने आपले नवी मुंबईचे शहर प्रमुख अतिश सोमा घरत व त्यांचे सर्व सहकारी व आपले जनता मार्केटचे सर्व व्यापारी सर्वांनी आज एकत्र येऊन हा प्रयत्न या प्रयत्नाला सुरुवात केली आहे. त्याचा निकाल कसा लागेल आपल्याला माहिती नाही, कारण की आपण आपल्या वतीने संपूर्ण प्रयत्न करतोय की हे संपूर्णपणे बंदच जायला पाहिजे. जो कोणी याच्या सपोर्टमध्ये आहे किंवा जे काही लोक याच्याबरोबर मिळालेले आहेत त्यांना कुठेतरी भीती बसली पाहिजे. आणि आजपासून मला असं वाटतं की 100% बसेल. आणि जसं साहेबांनी आपल्याला आता सांगितलं आहे की आपल्याला एक आशा दिली आहे की इथून पुढे ते काही करून त्यांचे जे पेट्रोलियम्स आहेत ते वाढवतील, इथून पुढे त्यांचे प्रोटोकॉल वाढवतील आणि थोडंसं जास्त लक्ष देऊन या गोष्टीला जेवढ्या लवकरात लवकर ते कमी करता येईल ते करतील. तर हीच अपेक्षा आहे की इथून पुढे जो आम्ही एक प्रयत्न केला आहे तो 100% परिपूर्ण होईल.
एक वर्षापासून हा व्यवसाय इथं चालू आहे. अनेक वेळेला आम्ही पोलीस स्टेशनला गेलो होतो, आम्ही कारवाई करू असेच आम्हाला आश्वासन म्हणतात. पण इथं वातावरण एक तुर्भे गावमध्ये एक धार्मिक क्षेत्राचं गाव आहे आणि हे जनता मार्केट या जवळजवळ नवीमध्ये प्रसिद्ध मार्केट आहे. अनेक महिला इथं येतात, अनेक सभ्य पुरुष येतात, पण या ज्या महिलांमुळं, या व्यवसायाविषयीमुळे आमचं नाव खराब होत चाललंय, कारण आमच्याकडे लक्ष देत नाही. आणि असंच जर राहिला तर इथं फार वाईट परिस्थिती होईल, जनता मार्केटचं नाव खराब होईल. म्हणून आम्ही पोलिसांनी सांगितलं की तुम्ही कायमस्वरूपी करा. आता हा मोर्चा याच्यानंतर जर काही केला नाही, याच्या परत कडक स्टेप घेण्यात येईल.
इथे आम्ही जे मार्केटमध्ये येतो, मार्केटमध्ये आल्यानंतर जे म्हणजे माणसांची एक वृत्ती असते, आम्ही साधे मार्केटमध्ये भाजी वगैरे घ्यायसाठी येतो, पण ते आमच्याकडे अशा नजरेने बघतात, ज्या इथे लेडीज फुटपाथवरती उभे असतात किंवा इथे ब्रिज खाली उभे असतात, त्यांच्या नजरेने ते आमच्याकडे बघतात. मग ती नजर आम्हाला एक हे होतं, त्याच्यासाठी हा वेश्यावृत्ती व्यवसाय बंद झाला. बंद करो, बंद करो, वेश्यावृत्ती बंद करो, बंद करो, बंद करो, वेश्यावृत्ती बंद करो.
आम्ही गेल्या 4 वर्षापासून हे वेश्यावृत्तीचे जे याचे व्यापार आणि जे काही ते दलाल आहेत यासाठी आम्ही 100 नंबरवर फोन केला होता पोलीस चौकीला. तर पोलीस चौकीचे अधिकारी आले होते आणि त्यांनी आम्हाला विचारले की कोण आहे, आणि त्या महिलाचं मी ते दाखवलं. दाखवल्यानंतर पोलिसांनी सांगितले की ह्या माणसाने फोन केला आहे म्हणून आम्ही तुमच्याकडे आलेलो आहोत. तर असे वेश्यावृत्ती जे व्यापार चाललेले आहेत आणि काय दंड मारून त्यांना परत सोडण्यात येत आहेत, तर असे जे धंदे, काले धंदे चाललेले आहेत ते धंदे बंद झाले पाहिजे. आणि आमचे आई बहिणी जे रिक्षामधून जातात भाजी घ्यायला वगैरे, ते आम्हाला घरी येऊन विचारतात की भाऊ आम्ही कसं जनता मार्केटला जाऊ. तिथं आम्ही गेलो की आम्हाला विचारतात की आती है क्या, किती पैसे घेतोय.
सार्वजनिकचे दुकानदारचे आणि सगळ्या कस्टमर लोकांचे याच्यामध्ये सही शिक्के आहे. लॉज बंद करण्याबद्दल, लॉजसाठी आणि एशिया लोकांसाठी. एशिया लोक इथे कोण आया आहे कोण बहिणी आहे काय कळत नाही आम्हाला. कुठे चाललं की आया बी समजत नाही, बाया बी समजत नाही. हे एशिया लोक असे टाईट करून टाकलेत की ते चांगले सुंदरता दिसतात, अजून आया बहिणी बी तसेच दिसतात तिथं मार्केटिंग करण्याबद्दल येण्याबद्दल. तर त्यांना असं वाटतं की सगळेजण एकच नमुन्याचे बाया आहे, तर कुणाला बी लाईन मारतात, कुणाला बी काय बी बोलतात. काय इथं काय समजत नाही. इथं कुठून शॉपिंग करायला आलंय, काय आलंय काहीच माहिती नाही पडत. अजून हे एशिया लोक असं टॉपमध्ये राहतात की एकदम एकदम टॉप टॉप राहतात.
यावेळी शिवसेना उपजिल्हाप्रमुख दिलीप घोडेकर, शिवसेना उपजिल्हाप्रमुख दीपक सिंग, शिवसेना उपशहर प्रमुख अतिश घरत, शिवसेना व्यापारी संघटना जिल्हाप्रमुख करण जैन, ज्येष्ठ शिवसैनिक सोमा शेठ घरत, शिवसेना विभाग प्रमुख शैलेंद्र सिंग, व्यापारी संघटना नवी मुंबई सचिव मोहन चौधरी, शिवसेना व्यापारी संघटना नवी मुंबई खजिनदार लक्ष्मण सिंग चौहान तसेच मार्केटमधील व्यापारी व स्थानिक रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, News 7 Today, Navi Mumbai.